नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून सुरू झालं आणि याच दरम्यान देशभरामध्ये इंडिगो एअरलाईन्सचा धिंगाणा सुरू होता. अनेक फ्लाईट अत्यंत विलंबाने उडत होती, अनेक फ्लाईट रद्द झाली होती. त्यामुळे ज्या आमदारांनी इंडिगोमध्ये बुकिंग केलं होतं त्यांच्या मनात प्रश्न होता की बुकिंग तर केलं आहे, परंतु हे विमान उडेल का? आणि त्याच्यामुळे आमदारांनी विविध पर्यायांचा स्वीकार केला. काही लोक इंडियन एअरलाईन्सच्या विमानाने गेले, काही लोक समृद्धी महामार्गाने गेले. ज्याला जे शक्य होतं त्याने ते केलं. बोटावर मोजण्याइतके असे आमदार होते की ज्यांनी चार्टर्ड फ्लाईटने नागपूरला जाण्याचा पर्याय स्वीकारला आणि चार्टर्ड फ्लाईटमधली ही जी सेल्फी होती ती प्रचंड व्हायरल झाली. आणि त्याच्यानंतर व्हायरल झाली एक बातमी, जी बातमी होती अमित शहांची. अमित शहा ही सेल्फी बघून अत्यंत भडकले. अलीकडे माध्यमांची विश्वासार्हता इतकी संपुष्टात आलेली आहे, इतकी लयाला गेलेली आहे की एखादी बातमी जेव्हा व्हायरल होते तेव्हा पहिला प्रश्न मनात येतो की ही बातमी जी काय म्हणते ते सत्य आहे का? परंतु माझ्या मनामध्ये दुसरा प्रश्न निर्माण झाला की अमित शहा यांनी संतापून किंवा भडकून आता काही उपयोग आहे का? विधिमंडळ अधिवेशनासाठी नागपूर गाठणारे, चार्टर्ड फ्लाईटने नागपूरमध्ये जाणारे हे जे आमदार होते ते सगळे भाजपचे नेते होते. एकेकाळी भाजप पार्टी विथ डिफरन्स ही टॅगलाईन मिरवत होता, परंतु काळाच्या प्रवाहामध्ये ही टॅगलाईन विरघळून गेलेली दिसते. दोन हजार चौदा नंतर भाजपने सर्वपक्षीय नेत्यांसाठी आपल्या पक्षाचे दरवाजे खुले केले. ज्याची थोडी बहुत ताकद आहे अशा सगळ्या लोकांना भाजपमध्ये प्रवेश मिळायला लागला आणि घाऊक प्रवेशामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली की भाजपमध्ये अनेक ठिकाणी आज प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. दोन हजार अठरामध्ये त्रिपुरा विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीचा मी एक साक्षीदार आहे. त्या निवडणुकीच्या काही महिने आधी मी त्रिपुरामध्ये तळ ठोकून होतो. मी बघत होतो की ज्या त्रिपुराच्या विधानसभेमध्ये भाजपचा एकही आमदार नाही आहे त्या विधानसभेमध्ये निवडणुकीनंतर प्रचंड मोठी क्रांती होणार आहे, भाजपची इथे सत्ता येणार आहे. मी एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकामध्ये मी भाकीत केलं होतं. खरं तर त्या पुस्तकाचा दुसरा भाग लिहिण्याची आता वेळ आलेली आहे, कारण त्रिपुरामध्ये निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये भाजपला भरभरून यश मिळालं, परंतु ज्या कम्युनिस्टांच्या विरोधात भाजपने प्रचंड मोठा संघर्ष केला होता, ज्या कम्युनिस्टांच्या दबावाखाली जनता झुकली नाही आणि जनतेने भाजपला भरभरून दिलं, त्यातल्याच अनेक कम्युनिस्ट गुंडापुंडांना या निवडणुकीनंतर पक्षामध्ये प्रवेश देण्यात आला. त्यांच्यासाठी पक्षाची दारं सताड उघडण्यात आली आणि जे त्रिपुरामध्ये घडलं, जे मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलं, ते देशभरामध्ये थोड्या बहुत प्रमाणामध्ये घडताना दिसत होतं. भाजपमध्ये हे जे घाऊक पक्षप्रवेश होत होते त्याच्यामागे भाजपच्या केंद्रीय नेत्यांचे तीन प्रमुख तर्क होते. एकतर एखादा गुंड आहे, एखादा भ्रष्ट व्यक्ती आहे, परंतु त्याच्याकडे राजकीय ताकद आहे, तो समोरच्या पक्षामध्ये राहिला तर आपल्याला त्रास देत राहील, जर तो आपल्या बाजूने येऊन उभा राहिला तर आपला छळ कमी होईल आणि आपलं बळ वाढेल. हे ते दोन तर्क होते. आणि तिसरा तर्क असा होता की जर तो आपल्याकडे येतोय तर त्याला आपल्या संस्कारानुसार, आपल्या नियमानुसार वागावं लागेल. पहिल्या दोन बाबतीत तर अमित शहा खरे ठरले, परंतु तिसरा तर्क जो त्यांनी केला होता तो सपशेल चुकीचा ठरला.
ही जी सेल्फी व्हायरल झालेली आहे आणि त्याच्यानंतर अमित शहा भडकल्याची जी बातमी बाहेर येते आहे ती बातमी स्पष्ट कबुली देते आहे की अमित शहाचा जो तिसरा तर्क आहे तो सपशेल फोल ठरलेला आहे. ही जी सेल्फी व्हायरल झालेली आहे त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर दिसतात, त्याच्यामध्ये प्रसाद लाड दिसतात. या सेल्फीची दखल भाजपच्या केंद्रीय कार्यालयातून घेण्यात आली आणि अमित शहा यांच्यापर्यंत विषय गेला आणि त्याच्यानंतर त्यांनी या बाबतीत नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या नेत्यांना सुनावलं. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते आणि त्याच्यानंतर त्यांची एक बातमी प्रचंड व्हायरल झाली होती. देवेंद्र फडणवीस यांनी इकॉनॉमिक क्लासमधून प्रवास केला, मला वाटतं मुंबईतून दिल्लीला गेले होते. ही बातमी प्रचंड व्हायरल झाली. देवेंद्र फडणवीसांचं प्रचंड कौतुक झालं. जनतेला भावलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा एखाद्या साध्या व्यक्तीप्रमाणे इकॉनॉमिक क्लासमध्ये प्रवास करू शकतो आणि दिल्लीपर्यंत जाऊ शकतो. परंतु भाजपमध्ये ही जी घाऊक भरती झालेली आहे आणि जे नेते भाजपमध्ये आलेले आहेत ते भाजपमध्ये आल्यानंतर वर्षानुवर्ष लोटलेली आहेत, परंतु ते भाजपच्या संस्कृतीमध्ये रुळलेले नाही आहेत. ते त्याच संस्कृतीमध्ये जगतायत आणि त्याच संस्कृतीमध्ये वावरतायत. भाजपमध्ये इतकी वर्ष काढल्यानंतर सुद्धा भाजपचे संस्कार त्यांच्यावर झालेले दिसत नाहीयेत. अमित शहा हे भाजपच्या कडवट हिंदुत्ववादी नेत्यांमध्ये मानले जातात. अत्यंत शिस्तबद्ध जीवन जगत असतात. म्हणजे अमित शहा एखाद्या कार्यक्रमाला जर दहा वाजता येणार असतील तर ते दहा वाजताच त्या कार्यक्रमस्थळी हजर होतात. म्हणजे वेळेबद्दल त्यांची जी कमिटमेंट आहे ती अत्यंत पक्की आहे. अत्यंत साधी जीवनशैली, पक्षाचं काम हाच त्यांचा विरंगुळा, पक्षाचं काम हीच त्यांची विश्रांती, त्यामुळे चोवीस तास ते पक्षाचं काम करत असतात. केंद्रात सत्तेवर आल्यानंतर अमित शहा यांच्यावर गृहमंत्री पदाची जबाबदारी आली. त्याच्या आधी ते पक्षाचे अध्यक्ष होते. गृहमंत्री पदाची जबाबदारी आल्यानंतर त्यांनी देशाच्या जनतेची खूप मोठी अशी दोन स्वप्न पूर्ण केली. एकतर कलम तीनशे सत्तर हटवलं, त्याच्यामध्ये त्यांची भूमिका खूप मोठी होती. दुसरं वक्फ सुधारणा विधेयक, या दोन्ही प्रकरणामध्ये अमित शहा यांची भूमिका अत्यंत मोलाची होती. देशाचे अनेक मतदार आणि भाजपचे जे समर्थक आहेत त्यांची अनेक वर्षांची इच्छा अमित शहानी पूर्ण केली आणि देशाच्या राजकीय इतिहासामध्ये आपलं नाव सुवर्ण अक्षराने कोरून ठेवलं. अमित शहा यांची विचारधारा आणि त्यांची जीवनशैली या दोन गोष्टी अशा आहेत ज्या दोन गोष्टींमध्ये भाजपच्या नेत्यांची ती सेल्फी बसत नाही आणि त्याच्याचमुळे अमित शहा या सेल्फीवर प्रचंड भडकले आणि त्यांनी या नेत्यांना अत्यंत कडक शब्दात खडसावलंय असं आमच्या कानावर आहे. अलीकडे चार्टर्ड विमानाने प्रवास ही काही दुर्मिळ बाब राहिलेली नाहीये. अनेक उद्योगपती असे आहेत ज्यांची स्वतःची मालकीची चार्टर्ड प्लेन आहेत. काही लोकांकडे तर दोन तीन आहेत. बॉलिवूडचे अनेक सितारे आहेत. अनेक लोक लाखो रुपये भाडं मोजून या चार्टर्ड विमानाने प्रवास करत असतात. त्यामुळे अन्यथा या विमान प्रवासाची फारशी चर्चा झाली नसती, त्याच्यावर कोणी आक्षेप घेतला नसता. परंतु ज्या काळामध्ये हा प्रवास करण्यात आला, ज्या काळामध्ये चार्टर्ड प्लेनने हे नेते मुंबईतून नागपूरला गेले, तो काळ खूप बिकट होता. इंडिगोच्या एअरलाइन्समध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता आणि त्याच्यामुळे हजारो प्रवासी अक्षरशः रडकुंडीला आले होते. याचा विशेष करून त्रास झाला वृद्धांना, महिलांना, लहान मुलांना. इंडिगो एअरलाईन्सच्या मस्तीमुळे हे जे हजारो प्रवासी यमयातना भोगत होते त्याच्यामध्ये असे काही लोक होते ज्यांची परिस्थिती नव्हती विमानाचं तिकीट काढण्याची, परंतु त्यांना वैद्यकीय सुविधांसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी ठराविक ठिकाणी ठराविक वेळेवर पोचायचं होतं, म्हणून त्यांनी हा भुर्दंड सोसला. परंतु हा भुर्दंड सोसल्यानंतर सुद्धा त्यांना मनस्ताप सहन करावा लागला. आणि त्याच काळामध्ये ही सेल्फी व्हायरल होत होती. म्हणजे ही सेल्फी आणि या सेल्फीतले नेते असं दाखवण्याचा प्रयत्न करत होते की सर्वसामान्यांच्या वेदना, त्यांचे त्रास याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही आहे आणि या वेदनांमुळे, या व्यथांमुळे आमच्या वैयक्तिक जीवनावर काडीचा सुद्धा फरक पडत नाहीये. ही मंडळी दाखवण्याचा प्रयत्न करत होती की आम्ही शॉकप्रूफ आहोत, कारण आमच्याकडे प्रचंड पैसा आहे आणि सर्वसामान्यांना ज्या झळा बसतात त्या या पैशाच्या सुरक्षा कवचामुळे आम्हाला कधीही बसू शकत नाहीत. म्हणजे या नेत्यांनी ही संधी साधली आपलं वेगळेपण दाखवण्याची की आम्ही कसे सर्वसामान्य लोकांपेक्षा वेगळे आहोत. एखाद्या दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आले, पक्षामध्ये अनेक वर्ष काढली, अशा नेत्यांवर भडकण्याची वेळ अमित शहा यांच्यावर काय येते, अमित शहा यांच्यासारख्या नेत्यावर काय येते? याचं उत्तर अत्यंत स्पष्ट आहे. जेव्हा बाहेरचा एखादा नेता पक्षामध्ये येतो तेव्हा त्याला आपल्या रंगामध्ये रंगवण्याचा प्रयत्न भाजपचे पदाधिकारी सुद्धा करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संघाचे स्थानिक पदाधिकारी, संघाचे कार्यकर्ते सुद्धा या प्रयत्नामध्ये असतात. संघाचे कार्यकर्ते प्रयत्न करत असतात की कधी पक्षामध्ये आलेल्या नेत्याला आपण भगवा टिळा लावतोय, कधी त्याला गणवेशधारी करतोय, कधी त्याला संचलनामध्ये उतरवतोय. अनेक नेते असे सुद्धा असतात जे संचलनामध्ये सुद्धा उतरलेले दिसतात, परंतु त्यांचा मूळचा जो वैचारिक रंग असतो तो अजिबात फिका झालेला नसतो. संघाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची जी भावना असते ती अत्यंत पवित्र असते. भाजपमध्ये एखादा माणूस जर आला तर तो संघाच्याच विचारांचा हवा, संघाच्या विचारांचा त्याला परिचय व्हावा या दृष्टीने त्यांची धडपड असते. परंतु त्यांच्या लक्षातच येत नाही की यांनी जरी संघाचा गणवेश चढवला तरी त्यांचा जो मूळ रंग आहे, त्यांचा जो मूळ विचार आहे तो कधीही बदलू शकणार नाहीये. संघाचे वरिष्ठ पदाधिकारी अनेकदा देशभर प्रवास करत असतात आणि या प्रवासाच्या दरम्यान अशा नेत्यांच्या घरी सुद्धा त्यांचं जाणं येणं होतं. हेतू केवळ एवढाच असतो की या नेत्यांना संघ विचारांचा स्पर्श व्हावा, संघ विचार काय आहे हे त्यांना कळावं. परंतु या विचाराचा गंधवारा सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. संघाच्या पदाधिकाऱ्यांची जी साधी राहणी असते त्याचा स्पर्श सुद्धा यांना होत नाही. उलट ही मंडळी जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असतात तेव्हा त्यांचा प्रयत्न असा असतो की आपला भपका आणि आपला दिखावा असा असावा की सर्वसामान्य माणसाला आपल्या जवळपास फिरकता सुद्धा येऊ नये. या सेल्फीमध्ये एक असा नेता आहे जो कायम बाहेर फिरताना खाजगी सुरक्षा रक्षकांच्या गराड्यामध्ये फिरत असतो. म्हणजे यांना एवढी काय भीती असते सर्वसामान्य माणसापासून की ते कायम प्रयत्न करत असतात की सर्वसामान्य माणूस आपल्या जवळपास येऊ नये. घाऊक संख्येने भाजपमध्ये जे काही नेते गेल्या काही वर्षामध्ये दाखल झालेले आहेत त्यांची जी संस्कृती आहे त्याचा वाण आणि गुण भाजपच्या मूळच्या नेत्यांना सुद्धा लागताना दिसतोय. असे नेते जे अभाविप आणि संघाच्या मुशीतून भाजपमध्ये दाखल झाले त्यांना सुद्धा त्या संस्कृतीचा मोह पडलेला आहे. त्यांना या चार्टर्ड विमानाने प्रवासाचं कदाचित गैरसुद्धा वाटलं नसेल, यामध्ये काही चूक आहे असंही वाटलं नसेल. उलट या सगळ्या गोष्टींची त्यांना सुद्धा भुरळ पडत चाललेली आहे. आणि भाजपचे जे मित्रपक्ष सरकारमध्ये सामील आहेत त्यांच्याबद्दल तर न बोललेलंच बरं. जेव्हा टेस्ला भारतामध्ये दाखल झाली तेव्हा महाराष्ट्रातल्या एका नेत्याने, प्रताप सरनाईक यांनी आपल्या नातवालाही टेस्ला गिफ्ट केली. आता तुमची जी श्रीमंती आहे ती तुमच्या घरात ठेवा, त्याची फार चर्चा होऊ नये असा प्रयत्न करा. कारण प्रताप सरनाईक हे असे नेते आहेत ज्यांच्यावर कधीकाळी ईडीची कारवाई झाली होती, ते पळत पळत फिरत होते, नंतर त्यांनी पक्षांतर केलं, सध्या ते महायुती सरकारमध्ये आहेत, परंतु सरकारमध्ये असले तरी त्यांच्यावर जी कारवाई झालेली आहे त्या प्रकरणामध्ये बहुधा त्यांना क्लीन चिट मिळालेली नाहीये. राजकारणात काम करणारा प्रत्येक नेता भ्रष्ट असतो, त्याने वाममार्गाने पैसा कमावलेला असतो असा आमचा अजिबात दावा नाहीये. उलट सगळ्या पक्षामध्ये असे नेते आहेत ज्यांचं काही अनुकरण करावंसं आपल्याला वाटेल, ज्यांच्याकडून काही शिकावंसं वाटेल, जे नेहमी प्रयत्न करत असतात की आपल्याकडे असा कोणताही भपका असू नये की ज्या भपक्यामुळे सर्वसामान्य माणूस आपल्यापर्यंत यायला बिचकेल. परंतु असे नेते सगळ्याच पक्षामध्ये अल्पसंख्याक झालेले दिसतात. अशा नेत्यांचा सगळ्याच पक्षामध्ये दबदबा वाढताना दिसतोय. जे नेते भ्रष्ट आहेत, वाटेल त्या मार्गाने जे पैसे कमवतात, ज्यांच्या पैशाचा सोर्स हा राजकारणाचा आहे, कंत्राटाच्या माध्यमातून, टेंडरच्या माध्यमातून, एस आर एच्या प्रकल्पाच्या माध्यमातून आणि एस आर ए प्रकल्पामध्ये केलेल्या दलालीच्या माध्यमातून जे पैसे कमवत असतात. तुम्ही पिढीजात श्रीमंत असा, तुम्ही स्वकष्टाने पैसा कमवलेला असेल किंवा वाममार्गाने कमवलेला असेल, भाजपमध्ये एक संस्कार आहे की पैशाचं किळसवाणं प्रदर्शन करू नका. म्हणून असे अनेक आमदार आहेत की ज्यांची रोल्स रॉईस घेऊन फिरण्याची ऐपत आहे, असे अनेक खासदार आहेत ज्यांची रोल्स रॉईस घेऊन फिरण्याची ऐपत आहे, परंतु ही मंडळी जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असतात तेव्हा ते इनोव्हापर्यंतच एखादी कार वापरतात किंवा त्याहीपेक्षा स्वस्त कार वापरतात. हे का करतात? त्यांना सर्वसामान्य माणसामध्ये भपका दाखवायचा नसतो, त्यांना आपल्या श्रीमंतीचं किळसवाणं प्रदर्शन करायचं नसतं आणि हा भाजपचा संस्कार आहे. आणि हा संस्कार भाजपमध्ये अशासाठी आहे, जेव्हा तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असता तेव्हा तुमच्या आजूबाजूला असे हजारो लोक असतात, शेकडो लोक असतात जे गरीब असतात, जे दोन वेळच्या अन्नासाठी संघर्ष करत असतात, कुठेतरी काम करत असतात. आपण असे अनेक लोक बघितलेले आहेत जे राहतात कर्जतला आणि नोकरी करतात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सच्या परिसरामध्ये, दक्षिण मुंबईमध्ये. ही परिस्थिती या देशातल्या हजारो लाखो कोट्यवधी लोकांची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोक नको त्या मार्गाने कमवलेल्या पैशाचं लाजीरवाणं प्रदर्शन करतात, किळसवाणं प्रदर्शन करतात. तेव्हा अमित शहा यांच्यासारख्या सच्च्या नेत्याला राग येणं अत्यंत स्वाभाविक आहे. परंतु भडकणं आणि रागावणं हा काही या समस्येवरचा उपाय नाहीये. भाजपने गेल्या काही वर्षामध्ये जी घाऊक भरती सुरू केलेली आहे, एकतर त्या नेत्यांना भाजपच्या रंगामध्ये रंगा किंवा त्यांना पक्षाच्या बाहेरचा रस्ता दाखवा, हे दोनच त्याच्यावर उपाय आहेत. किमान पक्षी भाजपने ही जी घाऊक भरती आहे ती याच्यापुढे तरी बंद केली पाहिजे. आता तर देशामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, पक्षाचे बरे दिवस चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये पक्षाला बळकटी येण्यासाठी, पक्षामध्ये जो विचार आहे तो अधिक मजबूत करण्यासाठी पक्षाने प्रयत्न करण्याची गरज आहे आणि अमित शहा यांच्यासारख्या नेत्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेण्याची गरज आहे. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान व्हायरल झालेल्या सेल्फीची कथा या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न केला. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.